सत्यजीत तांबे, pavitra portal.
सभापती महोदय, राज्यामध्ये पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरती प्रक्रिया पारदर्शी व गतिशील करण्यात आलेली आहे. पवित्र पोर्टलचा पहिला टप्पा पार पडला आहे, परंतु अद्यापर्यंत दुसरा टप्पा सुरू झालेला नाही. त्याची शासनाने तातडीने दखल घेऊन तो दुसरा टप्पा देखील सुरू करणं गरजेचं आहे. पहिला टप्पा ज्यावेळेस पार पडला त्याच्यामध्ये अनेक त्रुटी आलेल्या आहेत, त्याही लवकरात लवकर पार पडल्या पाहिजे. आणि त्याचबरोबर शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती कालावधी पूर्ण झाल्यानंतर संबंधित शिक्षकांना ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस त्यांना पूर्ण वेतन मिळालं पाहिजे. शिक्षण सेवक हा पूर्वी आपण एक शासनाने प्रकार तयार केला होता, 3 वर्षासाठी आपण करत होतो. खरं तर आता त्याची आवश्यकता राहिलेली नाही, त्यामुळे तो रद्द करून त्यांना पहिल्या दिवसापासून कायमस्वरूपी शिक्षक म्हणून जर आपण त्याची नेमणूक केली तर निश्चितच त्यांना न्याय मिळेल. आपल्या मार्फत माझी शासनाकडे विनंती आहे की याचा सहानुभूती विचार करा.